अशा अडचणीच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणूक लागल्या. लोकसभा निवडणूक लागल्यावर अनेक कार्यकर्ते मागच्या एक वर्षापासून लागले होते, आपण काय तर निर्णय घ्या, काय तर निर्णय घ्या, कुठल्या तर आपण पक्षात जावा. जवळचे कार्यकर्ते बोलत होते, पण बाहेरचे दबून दबून राहत होते की आम्ही डायरेक्ट माने साहेबाला आपण कसं विचारायचं, आपण आपल्याला काय विचारायचं. पण निरोप येत होता की तुम्ही ज्या पक्षात आहे त्या पक्षात होता. पण असं गडबड घाई करून आपल्याला चालत नव्हती. आपला हा लोकसभेचा मतदारसंघ हा राखीव आहे, हा मतदारसंघ शेड्यूल कास्टसाठी आहे आणि ही निवडणुकीमध्ये अनेक जणांना माहित पण नव्हतं माने साहेबांना आपण लोकसभेसाठी उभा करू, खासदार म्हणून पाठवू. आता फक्त माझा दाखला तेवढा राहिला काढायचा. मी प्रयत्न केला असता तर मला मिळाला असता, पण मी मागला असतो पाच वर्ष माझी कसं पण केले असते हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग याच्याकडे. पण आपण सर्वसामान्य त्या जन्मलेल्या माणसाने एका शेड्यूल कास्टच्या लोकांवर अन्याय करून उभारणं बरोबर नाही आणि अशा पद्धतीने करणं पण चुकीचं आहे. पण आज लोकसभा निवडणूक लागली.